तर नमस्कार मित्रांनो, आज जे आहे तुम्हाला दाखवत आहोत आपल्या गावचा पोळा कसा भरतोय, कसा मजा असते गावाकडची. तर तुम्ही बघू शकता, ही मजा तुम्हाला शहरामध्ये बघायला नाही मिळणार. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने संपूर्ण बैलाचा जे आहे ते साज कशा पद्धतीने शेतकरी बांधवांनी जे आहे ते सजवलेले आहे. वर्षातून एकदा आपल्याला मौका मिळतो आपल्या बैलांना सजवायचा. तर बघू शकता ज्या ज्या कास्तकारांना जे आहे ते आपल्या बैलावर प्रेम आहे, हे संपूर्ण कास्तकारांना असते, पण सगळ्यांनी आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने जे आहे ते बैल सजवले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या गावचा जो पोळा आहे बघा किती उत्साहामध्ये साजरा होत असतो. बाहेरगावून सुद्धा जे मंडळी येत असते, जे बाहेरगावला शिकायला गेली ते वगैरे जे संपूर्ण मंडळी आपल्या गावात आलेली आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने तुम्ही हे बघा, हे आमची मोठी पार्टी जी ते हर हर महादेवाचे जे आहे ते हे म्हणत होते. तर बघा अशा पद्धतीने. तर इथपासून स्टार्ट झाला तर संपूर्ण एंडिंगपर्यंत जे बैल आहे, काही बैल यायचे आहेत, काही बैल पोळ्यामध्ये आलेले आहे. आपण सुद्धा आत्ताच जे आहे ते दर्शन घेऊन आलेलो आहोत महादेवाचं. महादेवाचे दर्शन केल्याशिवाय आपण जोड्या इथे आणत नसतो. तर बघा संपूर्ण जोड्या इथे लाईनमध्ये उभ्या असतात. जो वर दिसत आहे तुम्हाला तर तोरण असते संपूर्ण, म्हणजे पोळा खतम झाला की ते तोरण जे आहे तोडतात, थोडं थोडं तोडून घरी नेतात, कारण ते एक जुनी पद्धत आहे, ओळख आहे तोरणातला, म्हणजे मांडवातलं हे आणायचं दारा म्हणून. हे बघू शकता ही आपली जोडी आहे, कशा पद्धतीने आपण सुद्धा आपल्या बैलांना जे आहे ते सजवलेलं आहे. सांगा कशी जोडी दिसत आहे आपली, तर काही कमी वाटत असेल तर, तर आपल्या पद्धतीने आपण पण सजवली, सगळ्यांनी बाकीच्या पद्धतीने बाकी सजवली. आता तुम्हाला समोर दाखवतो, बघा मजा.
एक झडती, एक झडती, एक झडती.
हा हा जाऊ दे, हा हा घे घे हे च्या बहीण. तर बघू शकता आमच्या गावचे जे पाटील आहे, म्हणजे परंपरा चालत आली आहे त्यांच्या घरांची, वारसान चालत आला आहे की सुरुवातीपासून त्यांच्या घरात जे आहे ते गुढी फिरवण्याचं काम चालू आहे. तर त्याच पद्धतीने दरवर्षी ते आपली परंपरा पाळत असतात. संपूर्ण जे आहे जोड्यावरती जे आहे ते गुढी फिरवत असतात, ते संपूर्ण जोड्यावरची पूजा करत असतात, त्यांना अक्षदा लावून त्यांचा नमस्कार घेत असतात. या पद्धतीने जे आहे दरवर्षी चालत असते. गावाकडे ही प-, प्रथा चालत असते, शहरात माहीत नाही, आमच्याकडे ही चालत असते, दरवर्षी आम्ही याला पाळत असतो. तर बघा संपूर्ण आता हे बैल जे आहे ते फिरवून आणतील तेव्हाच जे आहे ते तोरण जे आहे तुटल्या जाईल. तर बघा आता समोर तुम्हाला दाखवतो जे आता जोडी येईल आपली, आपण आपल्या बैलापाशी उभे आहोत, तर आपल्याकडं यायची आहे, आली की आपण तोरण घेऊन घराकडे जाणार. तर चला वाट पाहू थोडीशी. हे बघा आपल्या जोडीपर्यंत सुद्धा जे आहे ते आलेली आहे.
बघा, हे बघा, आपल्या जोडीची सुद्धा जे आहे पूजा झालेली आहे. एवढ्या फास्ट म्हणजे कारण कसं संपूर्ण जोड्यांची पूजा करायला लागतात, अक्षित लावत लावत ते जात असतात. तर बघा, मागून जे आहे ते गुढीसुद्धा येत आहे. तर बघा, पोळा जे आहे तो सुटलेला आहे, तोरण जे आहे तुटलेलं आहे, आपण सुद्धा घेतलेलं आहे तोरण. तर बघा, आता सर्व ज्या जोड्या आहेत त्या घराकडे चालल्या. तर बघा, काही काही जे आहे ते बैल जे आहे ते ऐकत नसतात.
अरे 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 अरे
तर बघा, तर अशा पद्धतीने आपल्या गावच्या पोळ्याची जी आहे ते समाप्ती झालेली आहे. आणि आता आपण सुद्धा जे आहे ते आपल्या जोड्या ज्या आहेत त्या घराकडे नेणार आहोत. सगळेच लोक जे आहे ते जोड्या घराकडे नेतील. तर आधी यांना जाऊ देऊ, नंतर आपण याच्या मागं जे आहे घेऊन जाऊ.
या मामा, तुमचा व्हिडिओ काढतो मी.
ते बघा, हे मामाजीने आपली जे आहे ते गुढीसुद्धा आपल्या बैलावरून आणलेली आहे.
चला.
म्हणजे आपल्या बैलासुद्धा जे आहे ते पोळा आता संपन्न झाला आहे, पूजा झालेली आहे. आता सुद्धा आपण आपले बैल घेऊन जे आहे ते घराकडे जाऊ शकतो. तर चला मग घराकडे जाऊ. घराकडे जे आपल्या बैलाची पूजा होणार, त्यांना जे आहे ते जेवणी वगैरे जे आहे ते आपण घरी बनवलं असतं, तर ते जेवणी जे आहे त्यांना टाकू व त्यांची पूजा वगैरे झाली की घरचे फोटो वगैरे काढतात.
हा, चला ना.
थोडेसे फोटो वगैरे झाले की मग नंतर त्यांना वैरण टाकू आणि वैरण टाकून आजचा जे आहे त्यांचा दिवस समाप्त करू.
आमचा अंटी असतं प्रारंभ आहे ना.
तर चला घरी. तर बघा, आपण आपल्या बैलांना वैरण टाकलेली आहे, त्यांची पूजा वगैरे झाली आहे, घरी फोटो वगैरे काढले आहे. तर सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला, गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे मग.